आपण चर्चा करत आहोत पोटाच्या निरनिराळ्या आजारांबद्दल. आपल्यासोबत आहेत सोलापुरातील नामवंत डॉक्टर अरुण मनगोळी. डॉक्टर, एका गंभीर विषयावर चर्चा करायची आहे, ते म्हणजे समाजातील वाढतं मद्यपानाच्या सवयी किंवा अतिमद्यपान हा एक चिंतेचा विषय झालेला आहे.
हो, बरोबर आहे.
मला सांगा की काय नेमकं शरीराचे दुष्परिणाम होतात, तुमचं काय म्हणजे याच्यात अनुभव काय?
मद्यपान हा तुम्ही म्हटल्यासारखं फार एक गहन विषय होऊन बसलेला आहे. आणि एक काळ होता की जेव्हा मद्यपान करणारे लोक अगदी ठराविक होते, अतिश्रीमंत लोक किंवा अति गरीब लोक.
बरोबर.
पण आजकाल सर्वसामान्य सगळेजण मद्यपान हा एक कॉमन विषय झालेला आहे. आणि प्रॉब्लेम असा येतो की मद्यपानमध्ये इथेनॉल नावाचं एक जे घटक आहे, जे विषारी घटक आहे, तो शरीराच्या अनेक अवयवांवर दुष्परिणाम करतो.
घटक बर
पण त्याचा आवडता जो अवयव आहे तो म्हणजे लिव्हर.
बर
तर लिव्हर सोबत त्याचा दुसरा जो आवडता अवयव आहे तो म्हणजे स्वादुपिंड.
बर
ह्या दोघांवर तर अगदी अटॅकच करतं ते.
बर
आणि मग त्याच्यासोबत इतर पण अवयव आहेत ज्याच्याने मद्यपानाचा दुष्परिणाम होऊ शकतो. मेंदू आहे, किडनीज आहेत, या सगळ्यांवर पुढं पुढं त्याचा त्रास होऊ शकतो.
बर
परंतु लिव्हरचे आजार आणि मद्यपान हे अगदी एकमेकांना जुळून असल्यासारखे हे आजार असतात. काय होतं की मद्यपान करणारे जे लोक आहेत, सोशल ड्रिंकिंग नावाचा एक प्रकार आहे.
बर
म्हणजे लोक अधूनमधून केव्हा तरी फ्रेंड्स पार्टी करणं तिथून सुरुवात होते, किंवा तरी कॉलेज जीवनामध्ये किंवा असा नोकरी करताना मित्रांसोबत आपण अधूनमधून घ्यायला सुरू करतात.
पार्टी करणं. बर
त्यातले फक्त 5 ते 10% लोक ते अतिमद्यपानाकडे वळतात.
बर
ते का तसे वळतात ह्याचं नेमकं कारण अजूनही अनेक थेरीज आहेत, या कारणामुळे असेल त्या कारणामुळे, ज्याच्याबद्दल आज आपण चर्चा करायला नको. परंतु काही लोक जे सोशल ड्रिंकिंग किंवा तरी महिन्या 15 दिवसातनं मित्रांसोबत करणारे लोक, त्यातला एखादाच असा असतो की जो हळूहळू जास्त प्रमाणामध्ये घ्यायला सुरू करतो, आहारी जातो.
आहारी जातो त्याच्यात,
आणि मग अशी एक वेळ येते की ते त्याला दिवसभर मद्यपान करावंसं लागतं. मग हे लोक कोण आहेत? समजा 10 मित्रांचा जर ग्रुप असेल तर त्यातला कुठला तो व्यक्ती आहे की जो अति मद्यपानाकडे वळेल आणि बाकीचे जे आहेत ते फक्त फ्रेंड सर्कलमध्येच पिणारे राहून जातील, हे आपण आयडेंटिफाय करणं किंवा ओळखणं अवघड आहे.
होय. अवघड असतं.
तर हा जो व्यक्ती आहे जो अति मद्यपानाकडे वळतो, तर त्याला एक तलप लागायला लागते आणि त्याला ते दारू पिल्याशिवाय त्याला दिवसभराची कामंसुद्धा करणं अवघड होऊन बसतं. आणि मग नंतर अति जास्त दारू सेवन केलं, 10 वर्ष 15 वर्ष तो जास्त प्रमाणामध्ये दारू घ्यायला लागला की मग त्याच्या लिव्हरवर दुष्परिणाम सुरू होतात. असं नाही की तुम्ही मद्यपान करायला सुरू केलात तर लगेच महिना 15 दिवसातच लिव्हर डॅमेज व्हायला लागतं, असं नाही. लिव्हर असं सहजासहजी डॅमेज होत नाही.
बराच कालावधी जावा लागतो.
कारण महत्त्वाचं काय आहे की लिव्हरच्या पेशी इतके चांगले असतात आणि देवाने लिव्हर इतकं छान बनवलेलं आहे की 80% लिव्हर डॅमेज झाल्याशिवाय त्या पेशंटची प्रकृती खालावतच नाही.
बर.
म्हणजे 80%पर्यंत तुम्ही जर लिव्हरला समजा 20% डॅमेज आहे, 30% डॅमेज आहे, तरी तो माणूस नॉर्मल राहतो. डॅमेज असतं पण तो व्यवस्थित असतो. 80%पेक्षा पुढं जर गेलं डॅमेज तर मग मात्र त्याचे तीव्र दुष्परिणाम होतात आणि त्या रुग्णाचा आहारसुद्धा, आपलं आहार म्हणतो, त्याचं आयुष्यसुद्धा खूप लहान होऊन जातं. तर असे जे रुग्ण आहेत तर अशा रुग्णांच्या बाबतीत काय, आता आपण त्याबद्दलच जास्त बोलूयात आपण सध्या, की लिव्हर सिरोसिस नावाचा एक भयानक आजार अशा रुग्णांमध्ये व्हायला सुरू होतं.
बर.
तो अतिमद्य सेवन एकदा सुरू केला की हळूहळू लिव्हरच्या ज्या पेशी आहेत ते डॅमेज व्हायला लागतात, ते खराब व्हायला लागतात आणि खराब होऊन लिव्हरचे जे पेशी, लिव्हरमध्ये लिव्हरला खूप जबाबदारी आहेत.
बरोबर.
शरीराचे अनेक कामं त्या लिव्हरवर देवाने सोपवलेलं असतं. आपल्या लिव्हरमध्ये इतकी प्रचंड जवळजवळ 500 प्रकारची कामं लिव्हरच्या पेशींमध्ये होत असतात.
बर.
तर ह्या ज्या काही पेशी आहेत या पेशी हळूहळू हळूहळू डॅमेज व्हायला लागतात त्या इथेनॉल या केमिकलमुळे, जे पोटातून जठरातून लिव्हरमध्ये पोचलेलं असतं. इथेनॉल लिव्हरच्या पेशींना डॅमेज करून हळूहळू त्या लिव्हरच्या ज्या पेशी आहेत त्या पेशी घट्ट व्हायला लागतात. घट्ट व्हायला लागून मग त्याच्यातून व्रण तयार व्हायला लागतं. ह्या पेशींमध्ये व्रण व्हायला लागतं. व्रण म्हणजे कसं की समजा आपल्याला हाताला जखम झाली, आपल्या हाताला जर जखम झाल्यावर नंतर आपण काय करतो की त्या जखमेचं जेव्हा भरते, जखम जेव्हा भरतं ते जखम भरल्यानंतर तिथे व्रण असतं, व्रण तयार होतं.
बरोबर.
मोठी जखम असेल तर मोठं व्रण तुम्ही बघितलं असेल, पोटाचे आम्ही ऑपरेशन्स करतो त्याचा असा मोठा मोठा व्रण राहतो.
होय.
ते जे व्रणाचे जे पेशी असतात ते अगोदरच्या पेशीसारखे नसतात, ते व्रणाचे पेशीच टोटली वेगळे असतात.
बर.
इथे जर त्वचा असेल त्वचेच्या पेशी असतात, पण इथे जखम झाली तर त्या जागी व्रणाच्या पेशी येतात.
बर.
ते अगोदरच्या त्वचेला मॅच होत नसतात कधी, ते वेगळ्याच प्रकारच्या पेशी असतात.
बरोबर.
तशा त्या पेशी घट्ट असतात आणि ते व्रणाला म्हणजे त्वचेला धरून असतात, परंतु ते त्वचेच्या पेशींसारखं कार्य करू शकत नाहीत.
बर.
ते जवळजवळ निष्क्रिय पेशी असतात, काहीच काम करत नसतात, फक्त काय की ते बांधून ठेवतात व्यवस्थित आणि ते पुन्हा जखम ओपन होऊन एवढंच फक्त काम असतं त्याचं. तर तशा पेशी लिव्हरमध्ये, लिव्हरच्या ज्या काम करणाऱ्या ज्या पेशी आहेत त्या पेशींच्या ऐवजी ह्या व्रणाच्या पेशी तिथे जातात.
बर.
त्यामुळं ते नुसतं लिव्हर साईजला लिव्हर राहतो, परंतु त्या पेशी आता निष्क्रिय व्हायला लागतात. व्रणाच्या पेशी जेव्हा लिव्हरच्या पेशीच्या ऐवजी येऊन बसायला लागले की नॅचरली ते लिव्हरचं काम कमी व्हायला लागतं आणि हळूहळू तो लिव्हर लहान व्हायला लागतो, आकार कमी व्हायला लागतं, श्रंकन लिव्हर त्याला आम्ही म्हणतो.
आकार कमी व्हायला लागतो.
आणि असं खडबडीत लिव्हर होऊन जातं.
बर.
जे स्मूथ गुळगुळीत असायला पाहिजे लिव्हर, ते खडबडीत होऊन जातं आणि मग त्याच्याने काय होतं की पेशंटला सर्व दुष्परिणाम सुरू होतात.
दिसायला.
अशा प्रकारचा जो डॅमेज आहे तो 80%पेक्षा जास्त जेव्हा लिव्हर खराब होतं तेव्हा मग आपल्याला लिव्हर सिरोसिस नावाचा एक भयानक आजार, जो कित्येक वेळा पेशंटना घेऊन जाणारा आजार असतो, तो मृत्यूच्या दिशेने नेणारा तो मोठा भयानक आजार आहे, तो आजार होऊ शकतो.
बर.
तर मद्यपानाचा हा सगळ्यात महत्त्वाचा आजार आहे. आता आपल्यासमोर इथे एक रुग्ण आहे, तर हे लिव्हर सिरोसिसचाच आजार ह्यांना आहे. अतिमद्यपान काही कारणामुळे अतिमद्यपान घ्यायला सुरुवात केले होते हे कधीतरी 20 वर्षापूर्वी, आणि हळूहळू यांचं लिव्हर डॅमेज होऊन त्यांना लिव्हर सिरोसिसचा आजार झालेला आहे. तुम्ही आता या रुग्णाकडे जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की काही लक्षणं आपल्याला सरळ दिसतं. आपल्याला दिसतं की त्यांचा जो पोट आहे तो खूप मोठा झालेला आहे. नेहमी आपलं पोट एवढं मोठं नसतो.
होय.
जर फक्त पोट मोठं आहे पण बाकीचे त्यांचे जे हात वगैरे बघा अगदी बारीक आहेत, त्यांचं हात पाय वगैरे बारीक आहेत, म्हणजे ही सगळी लक्षणं आहेत.
बरोबर.
नॉर्मली जर ज्या माणसाचं, जो माणूस लठ्ठच असतो, त्याचे हात पण लठ्ठ असतात, पाय पण लठ्ठ आणि एकूण शरीर यष्टीच लठ्ठ असते, फक्त पोटच नाही.
बरोबर, बरोबर, बरोबर.
पण हा माणूस श्रंकन आहे, असं बारीक झालेलं आहे, पण त्याचं पोट मात्र एवढं मोठं झालेलं आहे. इनफॅक्ट ह्याचं पोट ह्याच्यापेक्षाही जास्त मोठं होतं. तुम्हाला इथं दिसतं, हे ड्रेसिंग मी केलेलं आहे, तर त्याच्या पोटामध्ये पाणी भरलेलं आहे.
हां, हां, हां. बरोबर. बर.
ह्याच्या पोटामध्ये पाणी भरल्यामुळं हे एवढं मोठं झालेलं आहे. तर हे पाणी म्हणजे आता तुम्हाला लक्षात येईल, हे एवढं मोठं जे पोट आहे ह्याच्यामध्ये अजूनही कमीत कमी 5 ते 7 लिटर पाणी असेल.
बर.
पाणी म्हणजे ॲक्च्युअली पाणी नसतं, ते थोडंसं पाण्यासारखं एक वेगळं एक द्रव असतं जे ह्याच्यामध्ये भरलेलं असतं.
द्रव.
आम्ही त्याला भयंकर त्रास व्हायला लागला, हे पाणी इतकं जास्त भरलं या पेशंटला की ते असं वरती येऊन त्याच्या छातीवर त्याचं पाण्याचं प्रेशर यायला, दाब यायला लागला आणि त्यांना दम लागायला लागला.
दाब. बर.
दम लागायला लागला आणि त्याच्यामुळं ते सिरियस होऊन दोन दिवसापूर्वी आले. तर ते पाण्याचं थोडंसं प्रमाण कमी करण्यासाठी इथून तुम्ही बघता एक जखम आहे, ह्याच्यातून आम्ही एक सुई घालून ह्याच्यातलं एक 2 ते 3 लिटर पाणी कमी केलं ह्याच्यातलं, ज्याच्यामुळं आता ते सध्या शांतपणे झोपून आहेत.
होय, होय. बर.
पण तुमच्या लक्षात येईल इथे एक अशी गाठ आहे,
होय की.
तर ही एक हरण्यासारखी एक गाठ आहे.
हं.
तर पोटातलं पाण्याचं प्रेशर हे बेंबीतून
हं, हं.
आलेली गाठ आहे ही. तर पाण्याचं प्रेशर एवढं जास्त आहे आतलं की ते ह्याच्यामध्ये ॲक्च्युली पाणीच आहे, ते बेंबीतून बाहेर येऊन ही अशी गाठ तयार झालेली आहे.
हं, हं. बर. हं. बर.
ह्याच्यामध्ये ॲक्च्युली पाणीच आहे.
हं, हं.
ओके, तर हे जे आहे हे एक टिपिकल लिव्हर सिरोसिसचा आजार जेव्हा तीव्र प्रमाणामध्ये गेलेला असतो तेव्हा ही अशी अवस्था असते.
बर. हं.
ह्याच्यावर तुम्ही बघाल इतर ज्या ह्याच्यामध्ये जे लक्षणं आहेत ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी दिसून येतात.
हं, हं. हं.
ह्यांच्या तुम्हाला जर दिसलं तर तुम्हाला हे लक्षात येईल, ह्यांच्या इथं शरीरावर हे जे वेन्स आहेत, हे जे रक्तवाहिन्या आहेत, हे सुद्धा व्यवस्थित प्रामुख्याने दिसतात तुम्हाला.
होय. होय. हं. हं, हं. हं.
हे सुद्धा एक लिव्हर सिरोसिसचंच, हां तेवढं नाही, त्याच्यात अजून इतर पण काही कारणं आहेत.
मग त्याच्यावर पण दाब आलेला असतो का? हं, हं.
आतले रक्तवाहिन्या ब्लॉक झालेले असतात, लिव्हरला जाणारे रक्तवाहिन्या ब्लॉक झाल्यामुळं ते जे रक्त आहे ते दुसऱ्या मार्गाने हृदयापर्यंत पोहोचण्यासाठी धडपडत असतं.
हं, हं. बरोबर.
आणि मग हे दुसरे चॅनल्स आहेत, लिव्हरमधून पोटातलं जे रक्त आहे ते सगळं लिव्हरच्या माध्यमातून हृदयाकडे जात असतं.
हं, हं. बर.
नॉर्मली याच्यामधलं जे रक्त आहे हे आधी लिव्हरमध्ये जातं आणि तिथून हार्टला जात असतं.
हं, हं.
पण ह्यांचं लिव्हरच डॅमेज झाल्यामुळे इथून ते पुढं जाताच येत नाही, इथे येऊन ब्लॉक होतं ते.
वाट. बर.
तर मग ते बॅक येतं, बॅक यायला लागून मग दुसरीकडे जिथं जिथून मार्ग मिळतं तिथून ते रक्त दुसऱ्या चॅनल्समधून, आपण जसं रस्ता ब्लॉक असेल तर आपण बायपास रस्त्याने जातो, तर हे सगळे बायपास रक्तवाहिन्या आहेत, ते रक्त कुठं काहीतरी मार्गाने जाऊन हृदयापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात.
हं. हं, हं. बरोबर. दुसरे. बर. प्रयत्न.
तर हा एक प्रकार आहे. अजून एक तुम्ही बघितलं असेल, जर रुग्ण बऱ्याच दिवसापासून लिव्हर सिरोसिसने आजार असेल तर तुम्ही त्यांचं स्तन बघा, स्तन पण मोठे झालेले असतात.
हं. बर, बर.
तुमच्या लक्षात आलं असेल हे स्तनसुद्धा मोठे झालेले असतात.
हं, हं.
हा पण एक लिव्हर सिरोसिसचाच एक लक्षण आहे ज्याच्यामध्ये त्या रुग्णाचे स्तनसुद्धा हळूहळू over a period of time अनेक वर्षापासून त्रास असेल तर हे हळूहळू मोठे व्हायला लागतात.
लक्षण म्हणा किंवा हं. बर, बर.
तर ह्या सगळ्या अशी ही सगळी लक्षणं ह्याच्यामध्ये पेशंट बारीक व्हायला लागतं, कावीळ असते, त्यांना कावीळ होतं, आता बरंचसं कमी झालेलं आहे.
हं. हं. हं, हं.
अजून एक महत्त्वाचा जो लक्षण आहे, आता ह्या पेशंटमध्ये ते दिसून येत नाही कारण आता ते माझ्या ट्रीटमेंट खाली आहेत म्हणून ते बरंचसं कमी आहे.
हं, हं. बर, बर.
त्यांचे पाय पण एवढे मोठे सुजतात, एवढे जाड पाय सुजलेले असतात.
बर. काय कारण नेमकं त्याचं?
तर हे सगळे लिव्हर डॅमेज झाल्यामुळंच, रक्तप्रवाह खराब झाल्यामुळं किंवा हे पोटामध्ये पाणी भरायचं कारण म्हणजे लिव्हर खराब झाल्यामुळं पोटात पाणी साचतं, पाण्याचं जे ॲब्झॉर्ब करायचं जे काय तंत्र आहे ते तंत्र बिघडलेलं असतं, म्हणून पोटात पाणी साचतं.
त्याच्या हं, हं, हं. हं, हं.
पोटात पाणी साचून इथं पाणी साचतं, नंतर कधीकधी जांघेमध्ये पाणी साचू शकतं, इव्हन अंडकोशामध्ये पाणी साचू शकतं आणि पायामध्ये सूज येते, पाय एवढे जाड होतात.
हं. बर. हं. हं, हं.
असे अनेक पेशंट आहेत. ऑफकोर्स यांचं बरंचसं आता उतरलेलं आहे कारण ट्रीटमेंट व्यवस्थित चालू आहे म्हणून, पण पोटातलं पाणी मात्र आहे तो बऱ्यापैकी तसंच आहे.
हं.
कावीळ असते, पोटात पाणी भरलेलं असतं, असे स्तन वगैरे वाढलेले असतात आणि पेशंट खूप अशक्त असतो.
हं.
तो असा आहार घेता येत नाही, कारण पचनक्रिया जी आहे ते कार्य सगळं लिव्हरला दिलेलं आहे.
हं. हं, हं.
आपल्या शरीराचं जे पचनक्रियेचं काम आहे ते लिव्हर करत असते. पण लिव्हरच जर तुमच्या लिव्हरमधल्या 80%पेक्षा जास्त पेशी जेव्हा डॅमेज होऊन गेलेत, कामच करत नाही, ओन्ली 20%वर असे व्यक्ती जिवंत असतात, तर ते किती म्हणून पचनक्रिया करणार?
हं. बरोबर. हं. हं, हं.
नॅचरली पचनक्रियेवर परिणाम दुष्परिणाम झालेलं असतं. दिवसभर ते मद्यपानाच्या नशेमध्ये असल्याकारणाने त्यांना ते वेळच्या वेळी व्यवस्थित आहारसुद्धा घेत नसतात, त्यामुळे सुद्धा ते मालनरिष्ट असतात, असे अशक्त झालेले असतात.
हं, हं.
आणि या सगळ्यातून ते हे पिक्चर आपल्याला बघायला मिळतं. आता ह्याचं जे प्रॉब्लेम आहे, आता एवढं सगळं झाल्यानंतर हे पेशंट असेच राहतील का?
हं.
असंही नाही. ह्याच्यामध्ये काय होतं की काही घातक दुष्परिणाम होऊ शकतात ह्याचे.
बरं.
आता मी मगाशी सांगितलं, काही 2-3 गोष्टी अशा आहेत की ज्याच्यामुळे ह्या पेशंटला जीवाला धोका निर्माण होऊ शकतो.
हं, हं.
पहिली गोष्ट अशी आहे की मी जे तुम्हाला म्हटलं की पोटातला सगळं रक्तप्रवाह लिव्हरच्या मार्गाने, लिव्हर हे एक मधला बसस्टॉप असल्यासारखं आहे.
हं, हं, हं.
सर्व पोटातला रक्तप्रवाह लिव्हरला जातो, लिव्हरमधून हृदयाकडे जात असतो.
हृदयाकडे.
परंतु लिव्हरमधला जो बसस्टॉप आहे किंवा मधला जो स्टेशन आहे तो बिघडलेला आहे, त्यामुळे इथला प्रवाह इथून पुढे जातच नाही किंवा फार कमी जातं.
हं, हं. हं. हं, हं.
त्यामुळे मग ते दुसऱ्या मार्गाने हृदयापर्यंत पोचायला रक्त धडपडत असतं.
पोहोचत बरोबर.
तर एक मार्ग असा आहे, इथे मध्ये सेंट्रलला जी अन्ननलिका असते, अन्ननलिकेच्या खालच्या बाजूला काही रक्तवाहिन्या असतात की ज्याच्यातून सुद्धा ते असंच दुसरं वाट काढत काढत काही भाग जातो.
हं, हं. बरं. जात असतं.
ते रक्तवाहिन्या खूप पातळ असतात आणि हा एवढा मोठा प्रवाह तिथं हँडल होत नाही, त्या रक्तवाहिन्या लगेच फुटतात आणि फुटून मग अशा पेशंट्सना अचानक तीव्र प्रमाणामध्ये रक्ताच्या उलट्या व्हायला लागतात.
हं, हं. बरं. हं. हं. बरं.
आणि रक्ताची उलटी इतक्या जास्त प्रमाणात होते की अनेक वेळा असं होतं की पेशंटला घरामध्ये समजा ते काय आधी सांगून येत नाही, अचानक रक्ताची उलट्या सुरू होतात आणि रक्ताची उलटी झाली तर कित्येक वेळा पेशंटला हॉस्पिटलपर्यंत आणणंसुद्धा अशक्य होतं आणि पेशंट घरीच कित्येक वेळा दगावतो.
हं, हं. बरोबर. बापरे!
एवढ्या प्रमाणामध्ये लिटर 2 लिटर ब्लड उलटीतून, रक्त उलटीतून जातं आणि तो रुग्ण दगावतो. हा एक मार्ग आहे ज्याच्यामुळे पेशंट सिरियस होऊ शकतो किंवा एकदम हाताबाहेर जातो. दुसरं एक कारण असं आहे की लिव्हर आणि किडनी ह्या दोघींचे फार जवळचे संबंध असतात.
हं. हं.
त्यामुळं लिव्हरमध्ये जेव्हा डॅमेज व्हायला लागतं ते हळूहळू किडनी पण खराब व्हायला लागते आणि किडनी जेव्हा खराब व्हायला लागते तेव्हा मग पेशंट किडनी फेल्युअरमध्ये जायला लागतो.
हं, हं. बरं. हं.
किडनी फेल्युअरमध्ये जेव्हा जातो तेव्हा मग पेशंटला किडनी फेल्युअरमुळे सुद्धा आपण कधीकधी गमावतो.
बर.
तो एक सिरियस प्रॉब्लेम असतो. तिसरा एक सिरियस प्रॉब्लेम असा आहे की लिव्हरला अजून एक महत्त्वाची जबाबदारी असते लिव्हरवर सोपवलेली, की आपल्या आहारात आपण काही चांगला आहार घेत असलो तरीसुद्धा त्याच्यामध्ये काही विषारी पदार्थसुद्धा असतात की जे शरीराला नको आहेत.
बरोबर.
अमोनियासारखे काही विषारी पदार्थ आपण खाल्लेल्या अन्नातून पचन जेव्हा होतं ते खाल्लेलं अन्न, तर अमोनिया तयार होत असतं. तर ते अमोनिया जेव्हा तयार होतं तर लिव्हरकडे ही जबाबदारी असते की ते अमोनिया आलं की त्याचा नाश करावा.
बरोबर.
पण लिव्हर डॅमेज असलं की अमोनिया नाश होत नाही. अमोनिया नाश होत नाही म्हटलं की ते रक्तातच राहतं आणि त्या रक्ताच्या सर्क्युलेशनमध्ये जेव्हा ते अमोनिया तसंच राहतो तर अमोनिया आणि त्याच्यासोबत अजून एक दोन विषारी पदार्थ आहेत अमोनियासारखेच, तर ते ब्लडमध्ये सर्क्युलेशनमध्ये असतं आणि बाय चान्स जर ते अमोनिया मेंदूपर्यंत पोचला तर तो पेशंट कोमामध्ये जातो,
बर. बरोबर.
तो बेशुद्ध अवस्थेत जातो. आणि मग अशा वेळेससुद्धा पेशंट्स कधीकधी दगावतात. म्हणजे अशा केसेसना दगावण्याचे अनेक 2-3 मार्ग आहेत. एक म्हणजे किडनी फेल होऊन, किंवा दुसरं म्हणजे रक्ताची मोठी उलटी होऊन, किंवा पेशंट कोमामध्ये किंवा बेशुद्ध अवस्थेत जाऊन मेंदूला ते अमोनिया पोचल्यावर त्याच्याने ह्या तिन्ही चारही कारणांमुळं असे पेशंट्स दगावतात.
बरोबर.
अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अनेक वेळा हेपॅटायटिस बी नावाचा एक विचित्र आजार आहे, व्हायरस असतो एक. हेपॅटायटिस बी सुद्धा ह्याच्यासोबत जर असेल तर मग त्याच्याने अजूनच जास्त वेगाने तो रुग्ण खालावत जातो. काय होतं की कित्येक वेळा जो रुग्ण आहे त्याला हेपॅटायटिस बी आहे किंवा मद्यपानाचं मुळे लिव्हर डॅमेज झालेलं आहे, सिरोसिस झालेलं आहे, तर कधीकधी ह्याचं लिव्हरमध्ये कॅन्सर होण्याची पण एक शक्यता असते. तर तो एक अजून एक मार्ग आहे ज्याच्यामुळं आम्हाला रुग्णाला वाचवता येत नाही. तर एवढं सगळा हा भयानक आजार आहे आणि ह्या भयानक आजारामध्ये काय होतं की आपण अजूनही अशी 100% औषधं आलेली नाही आहेत की ज्याच्यामुळं आपण ह्या रुग्णाला वाचवू शकू. काही टेस्ट करावे लागतात लिव्हर सिरोसिस आहे की नाही हे कन्फर्म करण्यासाठी. काही रक्ताच्या चाचण्या आहेत आणि काही सोनोग्राफी आहे, पाणी किती भरलं हे कळतं, लिव्हर किती डॅमेज हे कळतं. फायब्रोस्कॅन नावाचं एक नवीन टेस्ट आलेलं आहे ज्याच्यामुळे नेमकं किती प्रमाणामध्ये लिव्हरचे ज्या पेशी आहेत त्यात ते किती प्रमाणात जिवंत आहेत आणि किती प्रमाणात डॅमेज झालेत याचा आपल्याला ॲक्च्युअल स्कॅन करून करता येतं. फायब्रोस्कॅन नवीन आलेलं टेस्ट आहे. अशा सगळ्या टेस्टवरनं आपल्याला अंदाज येतो की रुग्ण किती सिरियस आहे किंवा किती प्रॉब्लेम आहे त्याच्यात. ट्रीटमेंट जे काय आहे त्याप्रमाणे आपण त्या स्टेजप्रमाणे ट्रीटमेंट द्यावं लागतं. पेशंटला सगळ्यात महत्त्वाचं ट्रीटमेंट म्हणजे पेशंटने त्वरित मद्यपान सोडावं. हा सगळ्यात, जर त्याचं चालूच राहिलं तर मग कुठल्याही परिस्थितीत आम्हाला त्या रुग्णाला वाचवणं जवळजवळ अशक्यच होऊन बसतं.
अगदी बरोबर.
मग त्यानंतर पोटातलं जे पाणी आम्ही आता काढलेलं आहे, असं नॉर्मली आम्ही पोटातलं पाणी काढत नसतो आणि काढायचंही नसतं.
बरोबर.
अगदीच खूप दम लागायला लागलं, पाणी खूप गच्च भरलं आणि त्यांना श्वासोश्वासालाही त्रास व्हायला लागला आणि त्याला बसता पण येईना एवढी अवस्था झाली, तर मग अशा वेळेस तात्पुरतं थोडंसं एक 2-4 लिटर गरजेनुसार तपासायला आपण पाणी काढतो.
खरंच.
ते काढलेलं पाणीसुद्धा तपासतो आम्ही, तपासून घेतो क्वचित दुसरीकडे काय ऑलरेडी कॅन्सरची सुरुवात झाली आहे का किंवा दुसरा कुठला ह्याच्यासोबत आजार आहे का, कारण असे रुग्ण हे ह्यांची प्रतिकारशक्ती पण खूप कमी असते, कारण आहार चांगला नसतो आणि ऑल that.
बरोबर.
तर अशा रुग्णांना इतर पण TB सारखे वेगवेगळे विचित्र वाईट आजार पण ह्याच्यासोबत येऊ शकतात.
येऊ शकतात.
मद्यपानाच्या नशेमध्ये कधीकधी काही रुग्णांना HIV सारखा आजारसुद्धा होऊन जातो. तर असे सगळ्या गोष्टी आहेत का हे आपण चाचण्या कराव्यात. मग ह्या लोकांना ट्रीटमेंट फार जास्त नाही आहे. ह्याचा इलाज म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, पाणी जर भरत असेल तर त्यांना मीठ खाणं वर्ज्य आहे, त्यांना मीठ अलाउड नाही खाणं.
बर.
स्वयंपाकातलं मीठ चालतं पण वरून मीठ घ्यायचं नसतं. मांसाहार किंवा तळलेले पदार्थ कधीच खायचे नसतात.
बरोबर.
काही औषधं आहेत ज्याच्याने पोटातलं पाणी कमी होतं, काही औषधं आहेत की ते जे अमोनिया जे विषारी पदार्थ जे मी बोलत होतो, जे जे मेंदूपर्यंत पोचल्यावर मेंदूमध्ये कोमा होऊ शकतं, ते अमोनिया शरीर कमी करून शौचाद्वारे त्या अमोनियाला बाहेर काढायची काही औषधं उपलब्ध आहेत.
बरोबर.
मग नंतर अन्ननलिकेमध्ये जर रक्तवाहिन्या फुगल्या असतील आणि संभाव्य ते उलटीतनं रक्त पडण्याची संभाव्य, आपण एंडोस्कोपी दुर्बिणीद्वारे ते तपासून घ्यायचं आणि तपासून झाल्यानंतर जर रक्तवाहिन्या फुगल्या असतील तर काही रक्तवाहिन्यांमध्ये इंजेक्शन्स उपलब्ध आहेत किंवा बँड्स उपलब्ध आहेत.
बर.
त्या रक्तवाहिन्यांना आम्ही बँड बसवतो जेणेकरून ते रक्तवाहिनी फुटू नये
बर.
आणि पेशंट सिरियस होऊ नये म्हणून ते बँड्स पण उपलब्ध आहेत. तर या सर्व मार्गातून आपण पेशंटचा इलाज करत राहतो, पण तरीसुद्धा पाहिजे तसा तेवढा यश अजूनही आलेलं नाही आहे. आत्ता नवीन लिव्हर ट्रान्सप्लांट म्हणजे दुसऱ्या व्यक्तीचं लिव्हर
प्रत्यारोपण करून.
काढून ते या रुग्णाच्या पोटामध्ये ते लिव्हरचं जर रोपण केलं, प्रत्यारोपण ज्याला आपण म्हणतो, तर आता हे नवीन रे ऑफ होप आहे, नवीन मार्ग सुचलेला आहे. भारतामध्ये सगळ्या ठिकाणी अजूनही उपलब्ध नाही आणि एवढ्या यशस्वी पद्धतीने सुद्धा अजूनही करत नाहीत. काही ठिकाणी आता सुरुवात झाली आहे आणि त्याचे काही चांगले रिझल्ट्स आलेले आहेत.
बरोबर.
तर ह्याला महत्त्वाचं म्हणजे एकतर तो डोनर असावा, आपल्याला रक्त म्हणजे लिव्हर देणारा एक व्यक्ती लागतो, किंवा ब्रेन डेड जे असतात म्हणजे अतिशय कोमामध्ये असलेले जे पेशंट असतात ICUमध्ये आणि डॉक्टरनी सांगितलं की आता हा काय वाचू शकत नाही, अशा लोकांनी जर मन मोठं केलं आणि त्यांच्या नातेवाईकांनी जर लिव्हरचं दान जर केला तर तशा लोकांचे 20% लिव्हर काढला जातो आणि मग ह्यांच्या पोटामध्ये त्याचं रोपण केलं जातो आणि त्याचे रिझल्ट्स आत्ता आत्ता आलेले आहेत. काही हॉस्पिटल्समध्ये त्याचे रिझल्ट्सही चांगले आहेत, पण अजूनही पाहिजे तसं त्याचं अजूनही हे आलेलं नाही. तर या सगळ्यातून मला एवढंच सांगायचं आहे की लिव्हर सिरोसिसचा आजार हा फार वाईट आहे. मद्यपान जेव्हा आपण करायला लागतो तर आपल्याला कळत नाही कुठला व्यक्ती सीमा ओलांडून पुढे जाईल आणि अतिमद्यपान सेवनामध्ये असं काहीतरी होऊन बसेल. तर त्यापेक्षा असा एक सल्ला सगळ्यांना मी देऊ इच्छितो या क्षणी की शक्यतो मद्यपान करूच नका, त्याच्यात उतरूच नका. कारण असं कुठेही लिहिलेलं नाही आहे की कळत नाही की कोण सोशल ड्रिंकर किंवा नुसतं पार्टीपुरतं मर्यादित ड्रिंक्स घेणारा राहून जातो आणि कोण या पर्टिक्युलर इथपर्यंत या स्टेजपर्यंत पोहोचेल असं आपल्याला कुठेही मार्ग नाही. हे या याच्यातून मला सगळ्यांना सुचवू इच्छितो.
अतिशय गंभीर अशा आजारावर आत्ताच आपल्याला डॉक्टर मनगोळींनी फारच उपयुक्त माहिती सांगितलेली आहे. मला वाटतं पेशंटला याच्यातला धोका म्हणा किंवा गंभीरता नक्कीच समजली असेल. डॉक्टरांचे आभार जितके मानावे तेवढे थोडेच आहेत. धन्यवाद डॉक्टर.
धन्यवाद.